कोपरगाव नगरपालिकेच्या गलथान कारभाराविरोधात निषेध नोंदवण्यासाठी चिखल स्नान करून साईनगर पद्मा मेहता कन्या विद्यालय येथून गांधीनगर, मावळा चौफुली, दत्तनगर, दत्त मंदिर, भवानी चौक, वैष्णोदेवी मंदिर, भगवा चौक येथील नागरिकांनी नगरपालिका येथे निषेध मोर्चा काढला होता. निवडणुकीत सुज्ञ नागरिकांनी मोठ्या अपेक्षेने नूतन नगराध्यक्ष व नगरसेवकांना निवडून दिले होते. त्याबद्दल जनतेला आजपर्यंत निराशाच आली आहे. कोणीही नगरपालिकेत कामाबद्दल जावं, फक्त चर्चा, अधिकाऱ्यांना बोलावणे, डायरीवर लिहिणे व फक्त चकरा मारणे. शहरात आठ महिन्यात एकही नवीन टेंडर नाही. ठेकेदारांना काळ्या यादीत टाकणार होते, मात्र कोणते नाव टाकले व किती टाकले याची नावे जाहीर करा. जुने मंजूर झालेल्या कामे देखील तोंड पाहून चालू केले आहे. तरी काही ठिकाणी बिना ऑर्डरचे काम चालू झाले आहे, तरी काही ऑर्डर होऊन देखील उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. त्यात प्रामुख्याने गांधीनगर शौचालयाचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याची एक ठराविक वेळ नाही, काही भागात पाणीच येत नाही तर काही भागात पूर्ण प्रेशरने पाणी येत नाही. परिसरातील घाण कचरा उचलून त्याच परिसरात टाकतात. गटारी तुडुंब भरलेल्या आहेत. महिलांच्या शौचालयात जाण्या येण्यासाठी व्यवस्थित रस्ताच नाही. हे सर्व कामे मार्गी लावण्यासाठी या मागण्याचे निवेदन घेऊन या नागरिकांनी मोर्चा काढला होता. यावेळी या मोर्चात निवेदन घेण्यासाठी मुख्याधिकारी यांनी तब्बल एक ते दीड तास वेळ लावला. मुख्याधिकारी शिल्पा दरेकर निवेदन घेण्यासाठी येत नसल्याचे पाहून मोर्चेकरी संतप्त झाले होते.
मोठ्या प्रमाणात असल्यामुळं, नागरिक खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं काही आमच्या नगरसेवकांनी व डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तू दोन चार लोक तुम्ही मुख्य अधिकाऱ्यांच्या दालनात जा, त्यांच्याशी चर्चा करा. आता पंधरा मिनिटं झाले आम्ही इथं मुख्य अधिकाऱ्यांच्या दालनात उभे आहे, मुख्य अधिकारी काही यायला तयार नाही. या झालेला आहे आपल्याकडं कोपरगाव नगरपालिकेचे गलथान कारभाराविरोधात निषेध नोंदवण्यासाठी दिनांक पाच आठ दोन हजार सतरा रोजी दुपारी बारा वाजता चिखल स्नान करून नगर नगर साईनगर पद्मा मेहता कन्या विद्यालय इथून प्रारंभ गांधीनगर मावळा चौफुली. म्हणजे मॅडम, आम्ही गेल्या बरेच वर्षापासून आपल्या नगरपालिकेला दहा बारा वर्षापासून गांधीनगरचे प्रश्न मांडतोय आणि त्यात तुम्ही आले, तुम्हाला येऊन आता जवळपास दोन वर्ष अडीच वर्ष झाले, तुम्हाला सुद्धा बरेच गोष्टी त्यात माहिती आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस अर्ज दिले त्या त्या वेळेस आमचे कामं म्हणजे आमच्या कागदांना काही महत्त्व दिलं गेलं नाही.
त्याच्या बाबतीमध्ये जे काही कामं चालू आहेत, जी जुनी कामं मंजूर आहेत ती कामं चालू करायचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि कामं चालू पण आहेत, त्याचे डिटेल्स पाटील सांगतील स्वतः तुम्हाला. आणि दुसरे ज्या आता नवीन समस्या ज्या सोडवायच्या आहेत, आता डी व्हीमध्ये ते मंजूर झालेलं आहे आणि ते प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे पाठवून त्याच्या मंजुरी आणण्याचं पण काम चालू आहे. फक्त आता जे प्रत्यक्ष कामं चालू आहेत तेवढं पाटील सांगा.
दहा ते पंधरा वर्षापासून गांधीनगर विभागात अनेक अडचणी आहेत. सगळ्यात प्रामुख्याने त्या ठिकाणी शौचालय आहे, त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न, गटारींचे प्रश्न. आणि गेल्या दहा वर्षापासून आम्ही असो किंवा तेथील नगरसेवक असो यांनी सर्वांनी कागदपत्राची पूर्तता केलेली आहे. प्रत्येक वेळेस ठराव होतो, मात्र ते कागदपत्र छापीला लागतात आणि काही विचारलं गेलं तर उडवाउडीचे उत्तर देतात. आता गे गेल्या वेळेस सुद्धा मी नगरसेवक असताना मी या गटारींचा, रस्त्यांचा, पाईपलाईनचं काम मंजूर मंजूर करून घेतलं होतं जनरल मिटिंगमध्ये, मात्र त्या कामाला अजून काही सुरुवात झालेली नाही. दरवेळेस आलो का उडवडीचे उत्तर देतात, काहीतरी चालढकल करतात. मी एकटाच एक साईडला पडतो, अपक्ष नगरसेवक असल्यामुळं मी एकटाच मला या बाजूला टाकतात आणि मला यांनी कुठल्याच कमिटीवर, कुठल्याच बॉडीवर, पदावर घेतलेलं नाही आणि माझ्या संघ नेहमी तुझ्या भाव करतात. तर मी त्यांना दहा वेळेस सांगितलं की माझ्या एरियामध्ये जे पाईपलाईनचं काम चालू आहे त्या पाईपलाईनमध्ये काही ठिकाणी आपल्याला तिथं टी टाकायची आणि गल्ल्यांमध्ये पाईपलाईन सबलाईन टाकायची, मात्र त्यांनी ठराव करून मंजूर करून ठेवलेले आहे, त्याचे कागदपत्र माझ्याकडे आहे आणि ते मोजके त्यांनी सहा सात गल्ल्या जाणून बुजून ठेवलेल्या आहे. त्या गांधीनगरमध्ये आणि साईनगरमध्ये लोक इतके पडतात, माझे लहान लहान विद्यार्थी पडतात, लहान लहान बाळक पडतात, त्यामुळं ते जर पडत असेल तर ते मला खूप वाईट वाटलं आणि मी चिखल स्नान करून आधी आलो.